कुरकुरीत कांदा भजी एक वेगळ्या मसाल्यात, हिरवी मिरची, आलं, साधारण 3 मोठे कांदे, जास्त बारीक नाही चिरायचे, थोडे जाडसर ठेवायचे आहेत जर भजी कुरकुरीत हवी असेल तर. त्याच्यासाठी 3 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या, आलं 1 इंच क्रश करून घेतलं आहे आणि एक पोपटी मिरची मिक्स केली आहे त्याच्यामध्ये. कढीपत्ता एक 10-12 पानं, कोथिंबीर, अर्धा चमचा बडीशेप क्रश करून, अर्धा चमचा धणे क्रश करून, हिंग पाव चमचा आणि हळद पाव चमचा, मीठ चवीनुसार. हे सगळं लावून 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. 10 मिनटानंतर मीठ लावल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यात आपल्याला बेसन मिक्स करायचं आहे. बेसनमध्ये थोडंसं पाव चमचा मी तांदूळ पीठ घालणार आहे, पण मी बेसन दळताना म्हणजे चणाडाळ दळताना 1 किलो चणाडाळ असेल तर मूठभर तांदूळ फ्राय करून म्हणजे चांगले कोरटे लालसर रंगावर परतून मिक्स करते आणि मग ती चणाडाळ दळून आणते. त्याने भजी कुरकुरीत, भजी थालीपीठ वगैरे जे पण तुम्ही कराल ते कुरकुरीत होतात. तळणीचे पदार्थ, अळूवड्या पण कुरकुरीत होतात. ॲडिशनल नंतर तांदळाचं पीठ घालायची गरज नाही. आता 10 मिनटानंतर पाणी सुटलं आहे बघा, कांदा नरम पडला आहे आणि कांद्याला कोट होईल एवढंच बेसन आपण त्याच्यामध्ये घालणार आहे. साधारण मोठे मी 2 चमचे बेसन वापरते, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार किती बेसन हवं ते वापरा. ॲडिशनल एका चमचा लागला तर वरून तुम्ही ॲड करा. आता हे चांगलं मिक्स करून हाताने चांगलं एकजीव करायचं आहे. कांद्याला प्रत्येक कांद्याच्या एका फोडीला बेसन कोट झालं पाहिजे, तर ती भजी कुरकुरीत, कांदा भजी कुरकुरीत होतात. पाणी एकही थेंब ह्याच्यात वापरलेलं नाही आहे आणि कडकडीत तेलात ती तळायची आहे. तेल थंड असेल तर भजी तेल खातं आणि नरम पडतात भजी. आणि सोडा वगैरे वापरायची काहीही गरज नाही. आणि ह्याच्यामध्ये बेसन लागेल तसं वरून मी थोडं थोडं टाकते. थोडं बेसन कोरडंच असं म्हणजे थोडं म्हणजे कांद्याला कोट झाल्यानंतर ते कोरडं पाहिजे, तर भजी छान कुरकुरीत होतात. कडकडीत तेलामध्ये मस्त झाऱ्याने हलवून लालसर रंग येईपर्यंत तळून घ्या. पावसामध्ये मस्त झणझणीत, चमचमीत आणि कुरकुरीत कांदा भजी, हिरव्या मिरचीतली कांदा भजी.